या अशा प्रकारची बघा डिझाईन्स आहेत जन्माष्टमीची.
नाही, चांगलं असतं. काय माहिती का आता?
या ठिकाणी बघा nagpachmi देखील आता जवळ येते, त्यासाठी आपण शिरोबा बघा ज्वेलरी मेकिंगचं देखील तुम्हाला साहित्य मिळून जाईल.
हो, इलास्टिक निघाल.
आणि patches मध्ये
याच्यामध्ये दोन रुपयापासून चालू आहे.
या ठिकाणी बघा aariwork करण्यासाठी आपल्याला रिंग वगैरे लागते, तर अशा प्रकारच्या रिंग तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील होलसेल दरामध्ये. त्याचप्रमाणे अशा पिन्स वगैरे असतात aariwork करण्यासाठी, यामध्ये सायझेस सगळ्या अवेलेबल आहेत. त्या ठिकाणी बघा ई फोर वगैरे, जी फाईव्ह अशा वेगवेगळ्या पिन्स या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील aariwork करण्यासाठी. या अशा प्रकारच्या two point zero, one point eight अशा प्रकारचे ते होलसेल दरामध्ये.
गण्या गण्या.
या अशा प्रकारची बघा डिझाईन्स आहेत जन्माष्टमीची.
नाही, चांगलं असतं. काय माहिती का आता?
या ठिकाणी बघा अशा प्रकारचे. नमस्कार, तुम्हाला सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज मी ठाण्यामध्ये जांभळी नाक्याला भाजी मार्केट जवळ जे होलसेलचं मेन मार्केट आहे ठाण्यामध्ये त्या ठिकाणी आले. तर Shri Mahakali embroidery या शॉपमध्ये तुम्हाला सर्व वस्तू या ठिकाणी होलसेल दरात मिळणार आहेत. तर या शॉपमध्ये तुम्हाला लेस, patches असतील, बटन्स असतील, त्याचप्रमाणे aariwork करण्यासाठी जे काही साहित्य त्या ठिकाणी लागतं तर ते देखील तुम्हाला होलसेल दरात मिळणार आहे. तर आता आपण त्या ठिकाणी साहित्य जरासं पाहूयात. नमस्कार,
नमस्कार,
काय नाव आपलं?
अनिल साळुंके.
अच्छा, तुमचं माझ्या या housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. लिहिलेलं आहे असं छान अशी राखी आहे या ठिकाणी. खूप डिझाईन तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळणार आहेत. पॅकेटमध्ये आहेत, लूज मध्ये पण तुम्हाला या ठिकाणी राखी मिळून जातील. अतिशय छान आहे समोरची बघा राखी, अतिशय छान वाटते, वेगळं असं काहीतरी. या ठिकाणी बघा खूप छान छान राखींच्या डिझाईन्स पाहायला मिळतील तुम्हाला. ओम वगैरे हे ते म्हणजे असं खूप छान छान राखी बघा, ओम लिहिलेल्या राखी आहे. परत त्यांना राखींची आवड असते. या ठिकाणी बघा नाव वगैरे जप श्रीराम अशा प्रकारच्या ओम. या ठिकाणी बघा राखींचे वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत अशा प्रकारच्या. आपण या ठिकाणी तुम्हाला डिझाईन्स दाखवणार आहे मी, वेगवेगळे आहेत या ठिकाणी. अगदी मोठ्या माणसांपासून ते छोट्या मुलांपर्यंत या ठिकाणी तुम्हाला राखी मिळून जाते. पद्धतीची देखील राखी या ठिकाणी मिळतील तुम्हाला. छोट्या मुलांच्या देखील राखी या ठिकाणी तुम्हाला दाखवते बघा मी. छोटा भीम आहे, डोरेमॉन आहे, मोटू पतलू मोटू आहे या ठिकाणी, नंतर कृष्णा, असे वेगवेगळे आहेत बघा कार्टून्स मध्ये वगैरे. आणि लाइटिंगच्या पण आहेत या ठिकाणी तुम्हाला दाखवते. लाइटिंग मध्ये पण भरपूर म्हणजे छोट्या मुलांना आवडतात राखी, तर लाइटिंग मध्ये पण या ठिकाणी तुम्हाला मिळून जाते. स्पायडरमॅन आहे या ठिकाणी, युनिकॉर्न आहे, मोटू पतलू आहे.
तर आपण याचे रेट वगैरे पाहणार आहोत. आणि मेन म्हणजे हे होलसेल मार्केट आहे, तर नक्कीच आपल्याला होलसेल दरामध्ये या ठिकाणी राखी मिळणार आहे. ज्यांना रिसेलिंग वगैरे करायचं असेल तर नक्कीच ते या शॉपशी कॉन्टॅक्ट वगैरे करू शकतात. या ठिकाणी बघा, aariwork करण्यासाठी आपल्याला रिंग वगैरे लागते, तर अशा प्रकारच्या रिंग तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील होलसेल दरामध्ये. त्याचप्रमाणे अशा पिन्स वगैरे असतात aariwork करण्यासाठी, यामध्ये सायझेस सगळ्या अवेलेबल आहेत. त्या ठिकाणी बघा ई फोर वगैरे, जी फाईव्ह अशा वेगवेगळ्या पिन्स या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील aariwork करण्यासाठी. या अशा प्रकारच्या two point zero, one point eight अशा प्रकारचे.
गण्या गण्या
हे woolen आहे ना? अच्छा, त्या ठिकाणी बघा woolen देखील तुम्हाला कलर्स वगैरे अवेलेबल आहेत ना?
All all colour,
अच्छा, म्हणजे सगळे कलर्स तुम्हाला या ठिकाणी woolen मध्ये देखील मिळतील. मेक्रम मध्ये देखील तुम्हाला या ठिकाणी बघा सगळ्या प्रकारचे ऑल colours या ठिकाणी मिळून जातील तुम्हाला.
all colour, micro colour, all
या अशा प्रकारचे woolen वगैरे, baby woolen वगैरे.
woolen, baby wool, four ply wool, blanket wool, all colour.
अच्छा, ब्लँकेट मध्ये पण.
Yes yes.
अच्छा, आणि आता फ्रेंडशिप म्हणजे आता फ्रेंडशिप वगैरे ते बँड वगैरे आहेत फ्रेंडशिपचे, ते देखील मिळते ना friendship band?
Friendship belt, friendship belt,
अच्छा बघा, आणि याच्यामध्ये पण खूप साऱ्या व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे, ते देखील तुम्हाला दाखवणार आहे. आणि याच्यासाठी aariwork साठी ग्लू वगैरे लागतो, तर तो देखील आहे ना तुमच्याकडे?
seven thousand regular glue सगळे.
अच्छा, खूप सारे म्हणजे बटन्स वगैरे, धागे असतील, त्याचप्रमाणे पोत वगैरे, आपण मंगळसूत्र वगैरे आपण बरेच जण घरीच त्या ठिकाणी तयार करत असतो. तर ज्वेलरी मेकिंगचं संपूर्ण साहित्य तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. प्रकारचे बीड्स तुम्हाला मिळून जातील. बघा, अशा प्रकारचे वेगवेगळ्या ठिकाणी बीड्स आहेत. त्याचप्रमाणे aariwork करण्यासाठी अशा प्रकारे पण अशा मणींचा वगैरे म्हणजे अशा लेसचा वगैरे वापर केला जातो. जसे patches वगैरे आहेत. त्याचप्रमाणे ब्लाऊज साठी अशा वेगवेगळ्या प्रकारचे patches या ठिकाणी मिळतील तुम्हाला. कलर्स बघा खूप छान आहेत, असे वेगवेगळे कलर्स आहेत याच्यामध्ये आणि डिझाईन पण आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी patches तुम्हाला मिळतील. या ठिकाणी बघा हे गोल्डन कलर मध्ये दोरी आहे, multi colour मध्ये मिळेल ना?
Multi colour,
अच्छा, मल्टी कलर मध्ये या ठिकाणी तुम्हाला दोरी वगैरे मिळून जाईल. लेस देखील अवेलेबल आहेत या ठिकाणी वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये. खूप सारे कलर्स आहेत याच्यामध्ये. स्टोन्स मध्ये वगैरे असतात लेस, त्या देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जातील नेट मध्ये वगैरे. बघा अशा प्रकारच्या छान छान लेस आहेत या ठिकाणी. बघा ज्वेलरी मेकिंगचं देखील तुम्हाला साहित्य मिळून जाईल, असे वेगवेगळं आहे त्याच्यामध्ये ज्वेलरी मेकिंग साठी.
वो इलास्टिक निकाल ऊपर से साठ रुपए वाला है.
आपल्याकडे काय स्टार्टिंग आहे होलसेल दरामध्ये?
रेट
aariwork चे, ज्वेलरीचे, आणि लेस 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 वगैरे, परत गणपतीचे सामान वगैरे, गणपती.
अच्छा, आणि लेस वगैरे काय रेट आहे आपल्याकडे? लेस मध्ये लेस मध्ये काय रेट आहे?
रेटमध्ये त्या तीस रुपयापासून चालू होतात पॅकेट.
तीस रुपयापासून. आणि ह्या आरीवर्कच्या वगैरे ह्या रिंग वगैरे आहेत त्या
आरीवर्कचे रिंग वगैरे समजा ना तीस पासून चालू होते.
तीस पासून.
तीस पासून.
अच्छा, आणि patches मध्ये
त्याच्याच मध्ये दोन रुपयापासून चालू आहे.
दोन रुपयापासून चालू. त्या
दोन रुपयाला आहे, पाच रुपयाला आहे, दहाला, पंधरा, वीस, जसं घेईल तसं.
अच्छा, आणि हे मेक्रमचे वगैरे धागे आहेत ते?
मेटरियल लागेल चाळीस रुपयाला पॅकेट.
अच्छा, आणि होलसेल दरात म्हणले की आपल्याला पूर्ण बंडल वगैरे घ्यायला लागतो किंवा लॉट मध्ये घ्यावं लागतात ना?
आता मिळेल ना लोटमध्ये, म्हणजे पाच पाच पीस लागतात मायक्रो घेतले तर.
अच्छा, आणि आपल्याला सिंगल जर का हवं असेल?
दुसरे डझन तो पण मिळेल ना.
अच्छा, मिळेल ना. अच्छा, मग ते आपल्याला होलसेल दरात देणार की रिटेल मध्ये?
होलसेल करतो, सगळे होलसेल मध्ये.
होलसेल मध्येच ना? कारण आता ही रिंग जर का आपल्याला सेपरेट हवी असेल तर मिळेल ना या शॉप मध्ये?
हा, होलसेल मध्ये मिळेल सगळं.
या ठिकाणी बघा nagpachmi देखील आता जवळ येते, त्यासाठी आपण शिरोबा वगैरे घरामध्ये पुजतो. अशा प्रकारचे आपण घरामध्ये नेऊन या ठिकाणी देव म्हणजे नरसिंह असेल, नाग असेल, जीविता, बुध, बृहस्पती यांची आपण पूजा करतो, तर ते देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. त्याचप्रमाणे रक्षाबंधन मध्ये अशा प्रकारचे आपण म्हणजे आपण बऱ्याच जणांना राखी वगैरे आपण ऑनलाईन पोस्ट पोस्टद्वारे, तर त्यांच्यासाठी देखील आपण अशा प्रकारचे हे तिलक या ठिकाणी वापरू शकतो. त्याचप्रमाणे आता आपल्या जन्माष्टमी येते, तर त्याच्यासाठी देखील यांच्याकडे आपल्या लहान मुलांसाठी फोटोशूट साठी असेल अशा प्रकारचा सेट म्हणजे कपडे असतील किंवा अशा प्रकारचे माळ वगैरे, बासरी वगैरे, तर अशामध्ये देखील सेट या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर तुम्ही स्वतः या ठिकाणी या, कारण हे wholesale market आहे. या ठिकाणी आपल्याला सिंगल वगैरे असे पीस या ठिकाणी मिळणार नाहीये, पण ज्यांना रिसेलिंग करण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी अतिशय छान ही संधी आहे. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी येऊन या ठिकाणी खरेदी करू शकता. तर आपण आता डिटेलमध्ये त्यांच्याकडून जाणून घेऊ की होलसेलमध्ये या ठिकाणी आपल्याला किती दर या ठिकाणी आपल्याला म्हणजे पैसे जर द्यावे लागणार आहेत. तर या ठिकाणी बघा अतिशय छान या ठिकाणी डिझाईन्स बघा, या अशा प्रकारचे बघा डिझाईन्स आहेत जन्माष्टमीचे.
नाही, चांगलं असतं. काय माहिती का आता.
या ठिकाणी बघा अशा प्रकारचे patches तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहेत. आपण भरपूर पद्धतीच्या आपल्या ज्या पूर्वी अशा राख्या वगैरे बांधली जायच्या, तर बरेच जण आजही अशा प्रकारच्या राख्या वगैरे वापरतात, तर त्यांच्यासाठी देखील या ठिकाणी अशा प्रकारच्या राख्या तुम्हाला मिळून जातील.
झाला. राख्यांचे भाव.
हा, राख्यांचे भाव म्हणजे तुम्ही wholesale market आहे ना हे, तर मग होलसेल मध्ये तुम्ही या ठिकाणी कशा म्हणजे प्रमाणात डझन वगैरे कशा देणार या ठिकाणी राखी?
हा, डझन प्रमाणे आम्ही सेल करत असतो. माझ्या महाकाली एम्ब्रॉयडरीमध्ये या शॉपमध्ये दोन रुपये विक्री म्हणजे चोवीस रुपये डझन पासून ते दोनशे चाळीस रुपये डझन पर्यंत राख्या आमच्याकडे उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या व्हरायटी, वेगवेगळ्या डिझाईन अशा प्रकारे आमच्याकडे उपलब्ध आहेत.
अच्छा, आणि असे कंबाईन मध्ये देणार का, म्हणजे असे कॉम्बिनेशन मध्ये पण राखी मिळणार ना?
त्याचप्रमाणे कॉम्बिनेशन पण मिळणार, जसं हवं त्या पद्धतीत मिळणार.
अच्छा अच्छा, आणि या ठिकाणी जन्माष्टमीचे ड्रेस पण आहेत, संपूर्ण या ठिकाणी सेट आहे.
जन्म जन्माष्टमीचे ड्रेसेस आहेत, जन्माष्टमीचे सेट आहेत, ते होलसेलने, रिटेलने जशा पद्धतीत हवे असतील, जशी मागणी असेल त्या मागणीची आम्ही पूर्तता करण्यात येते.
अच्छा. अच्छा, तर मग त्याच्यामध्ये कसे रेट आहेत?
रेट कमीत कमी ऐंशी रुपया पर पीस पासून दोनशे रुपये पर पीस.
अच्छा, ऐंशी रुपयापासून. या ठिकाणी बघा, ऐंशी रुपये पर पीस wholesale market यानुसार तुम्हाला मिळणार आहे, जे आपण रिटेल मध्ये अडीचशे तीनशे असं आपण त्या ठिकाणी सेल करू शकतो.
सेल करू शकतो.
तर या ठिकाणी बघा, आता आपण राखीविषयी जाणून घेतलं, त्यानंतर हे जन्माष्टमी निमित्त जे ड्रेस वगैरे आहेत त्याच्याबद्दल पण आपण जाणून घेतलं. आता हे समोरचे जे आपण जीविताचे वगैरे हे पोस्टर आहेत तर ते आपल्याला कितीला मिळतील?
ते एकशे तीस रुपयाला शंभर, अ, साडेतीनशे रुपयाला पन्नास अशा टाईपमध्ये वेगवेगळे साईजेस आहेत त्याला, साईज आहे, छोटी साईज, मीडियम साईज.
अच्छा. अच्छा, म्हणजे होलसेल मार्केटमध्ये हा साईज नुसार आहे. हो, हे या ठिकाणी बघा, हे साईजेस आहे या ठिकाणी. ते या ठिकाणी बघा, जर का होलसेल नुसार आपण पाहिलं आणि आपण जर का रिटेल मध्ये या ठिकाणी सेल करायला गेलो तर आपल्याला खूप असा चांगला फायदा आहे याच्यामध्ये. आणि या ठिकाणी मी अजून एकदा सांगते, या ठिकाणी तुम्हाला सीझनेबल या ठिकाणी आयटम मिळून जातात, जसं की गणपती असेल, श्रावण असेल, nagpachmi येते, असे दीपावली असेल, होळी, ह्या सगळ्या सीझन, सगळे ऑल सीझन या ठिकाणी तुम्हाला आयटम्स मिळून जातील.
दीपावली असेल, होळी असेल, ऑल सीझन्स.
शॉपचं नाव आहे Shri Mahakali Embroidery.
Mahakali embroidery.